हा गंभीर जखमी अवस्थेमुळे त्याला आढळून आलेला होता त्याने घरात बघितला असता कृष्णाची आई तसेच कृष्णाचे वडील हे पण जखमी अवस्थेत होते त्यानंतर आजीलाय मारहाण झाल्याचं आणि वस्तूंची उचकपाच केल्याचं आढळून आलेलं होतं घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री राकेश ओलासर आणि सर्व वरिष्ठ अधिकाऱ्यांनी घटनास्थळाला भेट दिलेली होती त्याप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे ए पी आय थोरात पी एस आय धाकराव यांचे पथक तयार करण्यात आले होते पुण्याच्या घटनास्थळाला भेट दिल्यानंतर तांत्रिक विश्लेषणावरून आरोपींची माहिती मिळाली होती त्याप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने शिंदे पळसे टोलनाक्याजवळ जाऊन संदीप रामदास दहावाड आणि जगन काशीनाथ किरकिरे दोघेही राहणार मोखाडा तालुका पालघर यांना ताब्यात घेतलेला आहे सदरची कारवाई माननीय श्री राकेश ओला पोलीस अधीक्षक अहिलानगर श्री वैभव कलबुर्मे अपर पोलीस अधीक्षक श्री नागपूर माननीय श्री शिरीष वमने उपविभागीय पोलीस अधिकारी शिर्डी उपविभाग यांच्या पोलीस अधिकारी अमलदार यांनी केली आहे